जीवनात एक नियम आहे, जग बदलतं, काळ बदलतो आणि जो बदल स्वीकारतो तोच पुढे जातो. तुकाराम महाराज म्हणतात, जैसी वेळ तैसा व्यवहार. हा नियम न समजल्यामुळे जगातील सर्वात मोठी मोबाईल कंपनी Nokia इतिहासात विरघळून गेली. दोन हजारचं ते दशक, सगळ्यांच्या खिशात एकच फोन असायचा, Nokia. त्यांचा रिंगटोन, त्यांचा टॉर्च, त्यांची बॅटरी, सगळं काही परफेक्ट होतं. त्या काळात Nokia नव्हती, ती एक भावना होती. भावना टिकल्या, पण कंपनी नाही. दोन हजार सातमध्ये आयफोन आला, टच स्क्रीन आला, नवीन जग सुरू झालं. पण नोकियाला वाटलं लोकांना बटनच हवं आहे. हा विचार नाही, हा अहंकार होता. तुकाराम महाराज म्हणतात, आपुले अवघे आत्मगौरव, ऐकत नाही परमार्थ. अहंकार अंध करतो आणि Nokia अंध झाली. Android आणि I O S वाऱ्यासारखे पुढे पळत होते आणि Nokia जुन्या सिम्बियन ओ एसला ओढत बसली. जुना पाया, नवीन जग जुळलंच नाही. गुगल स्वतः नोकियाकडे आले होते, Android वापरा, भविष्य हे आहे. पण Nokia त्यांना म्हणाले, आमचं सिम्बियन पुरेसं आहे. हे वाक्य एका साम्राज्याच्या शेवटाचं बीज होतं. मोठ्या छोट्या मीटिंग्स, वरच्या मॅनेजमेंटचे गट गट, कोणी Android हवं म्हणतं, कोणी सिम्बियन चालेल म्हणतं. संघर्षाने जहाज बुडत जात होतं आणि ते कुणालाही दिसत नव्हतं. Android नाही म्हणून Windows Phoneमध्ये नोकियाने उडी घेतली. त्यात ॲप्स नव्हती, लोक नव्हते, सपोर्ट नव्हता. ग्राहकांनी अँड्रॉइडकडे वळण घेतलं, Nokia मागे राहिली आणि शेवटी इतकं मोठं साम्राज्य विकलं गेलं. नोकियाचे सी ई ओ म्हणाले, we didn't do anything wrong, but we lost. पण खरी गोष्ट, त्यांनी चूक केलीच, ते बदल स्वीकारायला तयार नव्हते. मित्रांनो, आपल्या आयुष्यातही नोकियासारख्या अवस्था येतात, नात्यात, नोकरीत, करिअरमध्ये, विचारांमध्ये. जर आपण बदल स्वीकारला तर काळ आपल्यासोबत चालतो, नाहीतर काळ आपल्याला मागे टाकतो. तुकाराम महाराज सांगतात, जन्ममरणांचे फेर धरिती चालती. जग बदलत राहतं, राजा असो की सामान्य. धन्यवाद मित्रांनो.